नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता आम्ही तिघजण निघालोय शूटला. लोकेशन चोरलीचं आहे. त्या शेतात काम करणारे एक यंत्र आहे, त्या यंत्रावरती एक व्हिडिओ शूट करायचं आज, त्यासाठी निघालोत आम्ही. सगळी तयारी वगैरे करून निघालोत. आता हे आमचे अनिल भाऊ आहेत.
नमस्कार.
राहुल आणि मी, आम्ही निघालोत आता लोकेशनवर. चला भेटूयात नंतर आता लोकेशनवरती. Bye bye.
मशीनला नारळ फोडून घेतलं.
काय करू सांग?
रिहर्सल चालू केली.
होते तर तू म्हण बरोबर आहे दादा, पण बैल असून तू माया लावली त्यांना.
अरे हो दादा, कळतंय मला, लेकरासारखा जीव लावला त्याला, पण आता काय करणार?
पण तू सांग, ज्या बैलांना मी लेकरासारखा जीव लावला तीच जर माझ्या डोळ्यासमोर नसते तर मला अन गोड लागेल का? ओ तुम्ही आता आता विश्वासराव.
हो हो, येत आम्ही.
दादा, ए दादा.
आयला दादा तर मोटर चालू नाही केली.
माझ्या सोन्यासारखी बैल माझ्या पैसे
नाही गुन्ह्यान सोन्या, मला कसा घास गोड लागला.
खरे दादा तू.
राम राम.
राम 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 राम.
काय बोलता?
हे बघा, हे
आजच मी घेतलंय.
हे बघा, हे मॅनेजर आणि
सेल्समॅन, हे तुम्हाला सगळी यंत्राबद्दलची माहिती देतील.
मग काय तर, हे बघा, हे दोन कंपनीचे माणसं आहेत, हे तुम्हाला या मशीन बद्दल सगळी माहिती देतील. साहेब सांगा बरं माहिती.
नमस्कार नमस्कार. तर मी स्वदेश ग्रुपचा मॅनेजर बोलतो. Manager sorry.
यात फक्त अनिलचे थोडे रिटेक झाले.
मग काय तर, हे बघा, हे दोन कंपनीचे माणसं ह्या मशीन बद्दल सगळी माहिती देतील तुम्हाला.
शूट वगैरे व्यवस्थित झालं.
नमस्कार सर.
नमस्कार.
तर मी स्वदेश बाबू
मग काय तर, हे बघा, हे दोन कंपनीचे माणसं आहेत, ह्या यंत्राबद्दलची सगळी माहिती हे तुम्हाला देतील. सर सांगा तुमची माहिती. मग काय तर, हे बघा, हे दोन कंपनीचे माणसं आहेत, हे तुम्हाला या सगळी यंत्राची माहिती देतील. सर सांगा यंत्राची माहिती.
नमस्कार सर, मी अनिल कांबळे, स्वदेश ग्रुपचा मॅनेजर. तर ह्या यंत्राची माहिती आपले विशाल सर देतील.
अनिल कांबळे,
स्वदेश ग्रुपचा मॅनेजर.
कुठलेही काम करा तुम्ही, फक्त 1 ते 1.5 लिटर.
तुम्हाला एकराला
या मशनीमुळे माझा सोन्या आणि गुन्ह्या परत येतोय. <laughs> चालू करून बघायचे, चालू करून बघायचे.
करा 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 बघा बरं.
हा बा, हे बटन चालू करा इकडचं.
केलं
केलं का? हे असं वाटायचं.
सोन्या गुन्ह्या वापस येणार आपला.
येऊ का पुढं?
मित्रांनो, नवीन आमचा ब्लॉग कसा वाटला बघा पूर्ण आणि कमेंट करून सांगा कसा आहे ब्लॉग. शेतामध्ये चालणारं हे कोळपणी यंत्र आहे, हे यंत्रावरती आमचा ब्लॉग आहे. कमेंट करून सांगा कसा आहे आमचा ब्लॉग. मित्रांनो, हे आमचे डिरेक्टर सागरप्पा शेलार. ह्या ॲडचं पूर्ण डिरेक्शन आणि शूट सागरप्पानीच केलेलं आहे. सर्व सीन संपल्याच्या नंतर थोडी मस्ती केली, कारण दिवसभर केलेल्या कामाचा सीन उतरून जातो.
जळतो काय माझ्यावर?
चेन उघडे कर, चेन उघडे कर.
मला पाडतो काय? थांब, बंद कर, बंद कर. तुला नाही कळत काही.
चालव, मी रस्ता दाखव.
मला चला या ना, चल. मला चला या ना, इधर मशीन आहे.